मी कोकणामध्ये आमच्या मित्रांसोबत फिरायला गेलो होतो. फिरायला गेल्यानंतर सकाळी सकाळी तिथून रस्त्यावरून नीता ट्रॅव्हल्स नावाचा लोगो असलेली एक अतिशय अलिशान ट्रॅव्हल्स चांगल्या पद्धतीनं भरधाव अशी रस्त्यावरून चालली होती. मुंबईच्या दिशेनं जाणारी ही ट्रॅव्हल्स बघून माझे मित्र म्हणाले, हे बघ, हे बघ, राज ठाकरे यांची ट्रॅव्हल्स चाललेली आहे. आणि मग लगेच राज ठाकरे यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये असलेलं कुतूहल पाहता मी लगेच म्हटलं की ही राज ठाकरे यांची गाडी आहे का? तर हो हो म्हटले आणि त्यानंतर माझा शोध सुरू झाला. नीता ट्रॅव्हल्सबद्दल आणि राज ठाकरेबद्दल अत्यंत कुतूहलानं बोललं जातं. नीता ट्रॅव्हल्सचे मालक हे राज ठाकरे आहेत असं अनेकदा बोललं जातं, परंतु नीता ट्रॅव्हल्सचे मालक अनिल अंबानी, त्याचबरोबर नीता अंबानी आणि मुकेश अंबानीसुद्धा आहेत असंही बोललं जायचं. परंतु या सर्वांचा शोध मी घेतला आणि शोधाच्या अंती असं सापडलं की नीता ट्रॅव्हल्सचे मालक हे मिस्टर सुनील सावळा नावानं आपली ट्रॅव्हल्सची कंपनी चालवतात. सन दोन हजार साली नीता ट्रॅव्हल्सच्या नावाने त्यांनी ट्रॅव्हल्सचा व्यापार सुरू केला आणि नीता ट्रॅव्हल्सची हेडक्वार्टर्स ही मुंबई आणि पुणे या शहरामध्ये स्थित आहेत. रत्नागिरी, बेंगलोर, गुजरात, अहमदाबाद, सुरत, त्याचबरोबर मुंबईच्या आजूबाजूची अनेक शहरं आणि त्याचबरोबर हैदराबादसारख्या आंध्र प्रदेश, त्याचबरोबर तेलंगणापर्यंत या ट्रॅव्हल्स धावत असतात. अतिशय अलिशान अशा सेवा देणाऱ्या या लक्झरियस ट्रॅव्हल्स आणि त्या ट्रॅव्हल्सचे राज ठाकरे यांच्याबद्दलचे अनेक वेळा हितगुजाबद्दल चर्चा केली जाते, परंतु अशा कोणत्याच गोष्टींना त्या ठिकाणी आपण बोलू शकणार नाही, कारण नीता ट्रॅव्हल्सचे मालक हे डॉ मिस्टर सुनील सावला आहेत. इतकंच, धन्यवाद.